तर नमस्कार, बातमी आहे शेती संदर्भातील. शेतीचा बांध कोरल्यास होणार पाच वर्षाची शिक्षा, ट्रॅक्टर चालक व मालकावरही होणार गुन्हा दाखल. शेतीची मशागत सध्याच्या परिस्थितीत सर्वत्र ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत आहे. माल ट्रॅक्टरने मशागत करताना केव्हा केव्हा नजरचुकीने किंवा जाणीवपूर्वक बांध कोरला जातो. यामुळे दोन शेतकरी शेजाऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. याला काही प्रमाणात ट्रॅक्टर चालकही जबाबदार असतात. त्यामुळे शेतीची नांगरणी करताना दोन फूट जागा सोडून नांगरणी करावी. मशागतीवरून वाद उद्भवला तर ट्रॅक्टर चालक व मालकावर गुन्हा नोंद होऊ शकतो. तेव्हा ट्रॅक्टर मालकांनी ती जमीन वादग्रस्त आहे की नाही याची शहानिशा करूनच मगच नांगरणी करणे हिताचे राहील. अन्यथा शेतीचे वाद वाढतील व ट्रॅक्टर चालक व मालकांवर गुन्हा दाखल होऊन पाच वर्षेपर्यंत शिक्षा होऊन ट्रॅक्टर जप्त केले जाऊ शकते, अशा कायद्यात तरतूद करण्यात आली असल्याचे नोटीसद्वारे कळवण्यात आले आहे. बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बातमी शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचेल. धन्यवाद. आपण पाहत आहात प्रजा टाइम्स, बातमीची अचूक खबर प्रजातक प्रजा टाइम्स.